श्री स्वामी समर्थ. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, शिवा मल्हार साहेबाचा येळकोट येळकोट घे. यावर्षी सोमवती अमावस्या म्हणजेच या वर्षाची शेवटची अमावस्या सोमवारी आलेली आहे. जी अमावस्या सोमवारी येते त्या अमावस्याला आपण सोमवती अमावस्या असं म्हणतो. तर या वर्षीची सोमवती अमावस्या 30 डिसेंबरला आहे आणि या दिवशी खंडोबा देवाची जेजुरीगडावरून पालखी निघत असते आणि करा नदीला स्नानासाठी जात असते. मग ही पालखी जी आहे किंवा देव जे आहेत करा नदीला स्नानासाठी का जातात, त्यामागचं कारण काय आहे आणि सोमवती अमावस्यालाच का जातात याबद्दलची माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. जेजुरी गडावर सोमवती अमावस्याला खूप मोठा सोहळा भरतो. लाखोच्या संख्येने भाविक पालखीच्या दर्शनासाठी येत असतात आणि येळकोट येळकोट जय मल्हार सगळीकडे जयघोष असतो. खंडोबा देव म्हणजे कोण, तर भगवान शिवशंकराचेच अवतार. आपण असं म्हणतो की अमावस्याच्या दिवशी चंद्र दिसत नाही, तर चंद्र हा शंकरांच्या डोक्यावर असतो आणि बाकीचे जे नवग्रह आहेत ते शंकराची म्हणजेच महादेवाची आराधना आणि उपासना करत असतात. देव व दानवाचे समुद्रमंथन झाले, यातून 14 रत्न बाहेर पडले. त्या 14 रत्नामध्ये रंभा नावाची एक अप्सरा देखील बाहेर पडली होती. ती खूप सुंदर होती. तिची अशी इच्छा होती की भगवान शंकराबरोबर आपले लग्न व्हावे, परंतु ती रंभा अप्सरा जी आहे ती इंद्रदेवाच्या वाट्याला गेली. यामुळे भगवान शंकराशी लग्न होण्याची जी तिची इच्छा आहे ती अधुरी किंवा अपुरी राहिली. मग एक दिवस नारद मुनी रंभा अप्सरेला भेटले, तेव्हा रंभा अप्सरेने सांगितले की माझी भगवान शंकराशी लग्न व्हावं अशी इच्छा आहे. तेव्हा नारद मुनीने तिला सांगितले की तू भगवान शंकराची आराधना कर, उपासना कर, तेव्हा ते तुला प्रसन्न होतील. तेव्हा रंभेने भगवान शंकराची तपश्चर्या केली आणि तपश्चर्या केल्यानंतर रंभेला भगवान शंकर प्रसन्न झाले आणि भगवान शंकर प्रसन्न झाल्यानंतर रंभा त्यांना म्हणाली की हे देवादिदेव महादेव, माझी अशी इच्छा आहे की माझं लग्न तुमच्याबरोबर व्हावं. तेव्हा भगवान शिवशंकर तिला असे म्हणाले की या जन्मात तर ते शक्य नाही. जेव्हा मी खंडोबाच्या अवताराने या धर्तीवर जन्म घेईल तेव्हा मी सोमवती अमावस्याला तुला करा नदीला भेटायला येईल आणि त्या ठिकाणीच करा नदीच्या काठी तुझे मंदिर असेल.
करामाईच्या काठी रंबाई देवीचे मंदिर आहे. भगवान शिवशंकराने सांगितल्याप्रमाणे सोमवती अमावस्येला भगवान शिवशंकर आणि म्हाळसादेवी करा नदीला आंघोळीसाठी जातात, परंतु आंघोळ करण्यापूर्वी ते रंबाई देवीला सांगितल्याप्रमाणे भेट देतात. अशी ही यामागची कथा आहे आणि यामागचं रहस्य आहे. दरवर्षी ज्या काही सोमवती अमावस्या येतील त्या सोमवती अमावस्याला जेजुरीगडावर खूप मोठी यात्रा भरते आणि सोमवती अमावस्येच्या दिवशी पालखीतून म्हाळसा देवीला आणि खंडोबा देवाला करा नदीला आंघोळीसाठी नेले जाते. पालखी ही पूर्ण जेजुरी गावात वेढा मारून रात्री उशिरा गडावर येते. पालखी जेव्हा जाते तेव्हा मानाचे लोक खांदेकरी असतात. त्याचबरोबर पालखीच्या पुढं मानाचा घोडा देखील असतो. हा जो सोहळा आहे खूप मोठा आणि खूप उत्साहाने साजरा केला जातो. लाखोच्या संख्येने भाविक भक्त जे आहेत ते जेजुरी गडावर दर्शनासाठी येत असतात आणि पालखी सोहळा बघण्यासाठी देखील येत असतात. असे ही सोमवती अमावस्याची कथा आहे. तुम्हाला जर कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच नवनवीन माहिती घेऊन भेटूया आपण Pari Queen Video मध्ये. तोपर्यंत बाय बाय. तास 2 तास जाते.
ते बघ तिकडे पुढे बघ ना गर्दी, इकडून राऊंड मारून तिकडे. एका रविवारी.